महाराष्ट्र न्यूज संध्याकाळी पाच वाजता घरातन निघालो ऑफिसला गेलो एन डी टी व्ही मुलाखत दिली तिथन तळबंडारे चौकाच्या सभेला गेलो त्या सभेपासून भारतनगरच्या सभेला गेलो भारतनगरच्या सभेनंतर शास्त्रीनगरच्या आपूजच्या उद्घाटनला त्यान गेलो त्यानंतर वीटभट्टीच्या कॉर्नर सभेला गेलो घरी जाईपर्यंत जवळजवळ पोहणे अकरा अकरा वाजले परंतु सात साडेसातच्या सुमारास बापूज नगरमध्ये राहणारे स्वतःला काँग्रेसचे पुढारी समजतात असे दोन तीन तरुण पुर दारू पिऊन मनाला येईल तशी शिवेगाळ करणं घरावर दगड फेकणं विटाने मारण्याचा प्रयत्न केला असताना तरुणाने त्याला अडवलं अडवल्यावर त्यांच्या अंगावर गेला या दरम्यान अनिल वासमसुद्धा आले होते अनिल वासमलासुद्धा धक्काबुक्की झाले वायरलेस गाडी आली त्या दोघांना घेऊन गेलेल्या आहेत माझी मागणी आहे हा प्राणघातकलासुद्धा भविष्यकाळात होऊ शकतो म्हणून इतकी कडक कारवाई करा नसेल जनता अनावर झालं ते रोखणं माझ्या हातून होणार नाही म्हणून पोलीस प्रमुखाला माझी विनंती आहे तातडीने ॲक्शन घ्या पुन्हा एकदा कोणी अशा पद्धतीचा प्रकार घडू नये अशा पद्धतीची त्या दक्षता पोलिसांनी घ्यावी असं मी आव्हान करत आहे